हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी शेवयांचा उपमा, तोही सुटसुटीत, कलरफुल, सॉफ्ट असा आणि सोबत गुळाचा चहा, दुधाचा गुळाचा चहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढई तापल्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे चमचाभर आणि 2 वाटी या शेवया आहेत, रेडीमेड शेवया आहेत. या shevayacha upama करण्यासाठी हलक्याशा शेवया भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शेवया ह्या गच्च होणार नाहीत, सुटसुटीत होतील. तेल कडल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. कडकडून मोहरी कडल्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे आणि त्यानंतर घालायचं आहे अर्धी वाटी मटार. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. हे मसाले पूर्ण मंद आचेवर परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर देखील खूप बारीक कट करून घालायची आहे, जेणेकरून उपमा झाल्याच्या नंतर कोथिंबीर जेव्हा शिजले जाते तेव्हा लांब लांब दोरे यामध्ये दिसत नाहीत, त्यामुळे बारीक कट करून घालायचे आहे कोथिंबीर. त्यानंतर घालायचे आहेत आपल्याला गाजर बारीक कट करून, ते देखील छान सोलून घ्यायचे आहेत, नंतर बारीक कट करून घालायचे आहेत. अर्धी वाटी हे गाजराचे काप आहेत. त्यानंतर थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातल्यानंतर पाणी थंड वापरायचं नाही, गरम पाण्याचा इथे वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्या शेवया लवकर शिजल्या जातील, सॉफ्ट होतील आणि महत्त्वाचं म्हणजे सुटसुटीत होतील. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपल्याला या शेवया त्यामध्ये सोडायच्या आहेत. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. पाणी भरपूर घालायचं आहे, कारण की शेवया ह्या पाणी भरपूर शोषून घेतात. बघू शकता तुम्ही किती पाणी ऑब्झर्व केलेलं आहे. शेवयांनी पूर्ण पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे इथे. आणि इथे छान आपला उपमा झालेला आहे. इकडे आपण गुळाचा चहा बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे गूळ किसून घेतलेला आहे. दुधामध्ये चहा पावडर, वेलची आणि अद्रक थोडी घातलेली होती. छान उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे. जास्त उकळायचं नाही, कारण की दुधाचा चहा हा फुटतो गुळाचा. इथे उपमा छान तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये परत थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि हा झाला बघा आपला मस्त कलरफुल, पौष्टिक आणि सॉफ्ट असा उपमा, गुळाचा चहा, रव्याचा केक आणि शेवया. कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.